हे बघा, मी तुम्हाला सांगतो, ही जर बेशिस्त असेल तर तुम्ही सरकारी नोकरी देऊ शकत नाही.
नाही सर, आम्ही पाच वर्षापासून चालू आहे सर.
मग तुम्हाला एवढं माहिती आहे की नाही नाही हे बघा, तुम्हाला एवढं सोनं नाही, तुम्ही कसं तुम्ही कसं मुलांना शिकवणार मला सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
रखडलेली शिक्षक भरती.
काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार, काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार?
असं कसं म्हणता येईल दादा?
मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन करणाऱ्या शिक्षकांवर पोलिसांनी लाठी चार्ज केलाय. विविध मागण्यांसाठी शिक्षक आझाद मैदानात आंदोलन करत होते आणि यावेळी पोलिसांनी सर्व शिक्षकांवरती लाठी चार्ज केला. या दहा ते पंधरा शिक्षक गंभीररित्या जखमी झालेले आहेत.
पंचावन्न हजार शिक्षक भरती.
शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की पंधरा जूनपर्यंत ते शिक्षक भरती पूर्ण करता करणार, परंतु त्यांनी पंधरा जूनपर्यंत शिक्षक भरती पूर्ण करण्या पद्धतीने कोणतेही पावलं उचलले नाही.
त्यांचं म्हणणं आहे की पन्नास हजार शिक्षक भरती आम्ही करतोय. अधिकृतपणे असा कुठलाही जी आर त्यांनी काढलेला नाही, फक्त त्यांचे पॉलिटिकल स्टेटमेंट आहेत. एका ठिकाणी आकडेवारी सांगतात आणि दुसरीकडे असं म्हणतात की संच मान्यता झाली नाही.
शिक्षक भरतीचा अजून अजून ठाम ठाम प्रकारे अजून त्यांनी कोणतीही भूमिका मांडलेली नाही.